आधुनिक शेतकऱ्यांनी ज्याप्रमाणे नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात केले त्याप्रमाणे त्यांनी आज घडीला विमा साक्षर असणे गरजेचे आहे, तरच त्यांना त्यांच्या शेतीचे नुकसान झाले तर विमा प्राप्त होईल, नसता सरकारच्या विम्याचे पैसे विमा कंपन्यांच्या घशात जातील. त्यासाठी प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी विमा साक्षर असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन दोन हजार एकवीसचा विमा अथक परिश्रम करून तसेच विमा कंपनीसोबत लढा देऊन विमा मिळवून देणारे डॉक्टर सुभाष कदम यांनी कौसडी येथील एका सत्कार कार्यक्रमात केला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना विमा मिळवून देणारे डॉक्टर सुभाष कदम यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या टीमचे तांत्रिक सल्लागार, तांत्रिक अभ्यासक इंजिनियर हेमचंद्र शिंदे यांचा देखील सत्कार करण्यात आला. हेमचंद्र शिंदे यांनी येणाऱ्या काळात विम्यासाठी शेतकऱ्यांनी कशा प्रकारे प्रयत्न केले पाहिजे हे सांगितले. तसेच उंबरठा उत्पन्न म्हणजे नेमके काय, सरासरी उत्पन्न कसे काढतात, विमा कंपनी आपणास विमा कुठल्या आधारावर व कुठल्या निकषावर देते, भविष्यात त्यासाठी आपण कसे जागरूक असले पाहिजे इत्यादी माहिती त्यांनी सांगितली. कार्यक्रमाची सुरुवात शेतकरी नेते शरद जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कौसडी येथील सोसायटीचे माजी चेअरमन तात्याराव बारवकर हे होते. व्यासपीठावर माजी सरपंच लिंबाजीराव इखे, बाळासाहेब देशमुख, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, उपसरपंच रविकांत देशमुख, चंद्रकांत कुलकर्णी, अविनाश गोरे, रवी कुलकर्णी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेश देशमुख यांनी केले तर सूत्रसंचालन वांढरे यांनी केले. आभार प्रदर्शन गजानन कुलकर्णी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अभिजित कुलकर्णी, नाना काळे, म्हाळसाकांत कौसडीकर, अमित कौसडीकर यांनी परिश्रम घेतले होते. या कार्यक्रमाला परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.